केक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. तर आज मी तुमच्यासाठी अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक घरामध्ये कसा तयार करायचा त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अजिबात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा न वापरता शिवाय कढईमध्ये तयार केलेला आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा स्पॉन्जी रवा केक बनवण्यासाठी जे पीठ आपल्याला तयार करायचं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. म्हणजे पळीने वेगळं तुम्हाला फेटावं वगैरे बसावं लागत नाही. अगदी काम तुमचं सोपं होईल. 5-6 मिनिटात तुम्हाला हे पीठ तयार करता येईल. इथे आपण मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे सगळी जिन्नस व्यवस्थित या मिक्सरच्या भांड्यामध्ये मावतील. दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं